भारतातील श्रीमंत उद्योगपती आणि रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष Mukesh Ambani यांच्या महालामध्ये गणरायाची स्थापना करण्यात आली. या निमित्तानं अनेकानेक मान्यवरांनी गणेश दर्शनाला हजेरी लावली. तसंच या निमित्तानं अंबानी कुटुंबीय आणि त्यांचे व्याही सोहळ्याला हजर होते. भारतातील श्रीमंत उद्योगपती आणि रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष Mukesh Ambani यांच्या महालामध्ये गणरायाची स्थापना करण्यात आलेली आहे. या निमित्तानं अनेक मान्यवर, अनेक क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित होते. या निमित्तानं अंबानी कुटुंबीय आणि त्यांचे व्याही देखील या सोहळ्याला उपस्थित होते. Mukesh Ambani आणि त्यांचे बंधू अनिल अंबानी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसंच अनिल यांची पत्नी टीना अंबानी या देखील या सोहळ्याला उपस्थित होत्या.